पाय गवार, मोठ्याच्या मोठं गवार आहे. डोंगरकिनी गाव आहे हे. पा, हे आले टोपले घ्यायचे का कोणाले? हे मग आपली आई इथं बसेले, इथं आमच्या घरी बसेले. तर ही मग आपली बहीण बसेले. म्हणजे बहीण
ते काय म्हणतात ऐक.
काय काय म्हणलं?
इलासले वाटते ते काल आपण त्या काल गावात गेलो म्हणजे काल तू कुठे लबाड नको बोलू.
हप्ता इथं उकंड आहे. हे घर आहे. हा बाई इकून घर आहे. इथं झाडं येतं डोंगरकिनीमधली. अपा तिथं टाकी आहे. हे माणूस आलं भर भर गाय पळवा लागलं, गवारं गेलं त्याच्यामुळं. पा इथं टाकी आहे. डोंगरकिनी गाव आहे इथं डोंगरकिनी. पा इथं टाकी डोंगरकिनीची. पा इथं केवढं मोठं खोड आहे काढून आणलेलं एका गाडीचं माप. गव हे पा इथं गवार पाणी पाजायचं, गाईचं गवार. हपा इथं मंदिर आहे. हपाई केवढी मोठी रे पहा, पाणी भरपूर आहे विहिरीतनी. इथं ट्रॅक्टर आहे. इथं बाबासाहेबाचे झेंडे येत. कुठं राहिले नाही मातीचे घर, पण डोंगरकिनी घर मातीचे येत. पहा वातावरण कसं दिसते तुम्हाला इकडं. पायथं तिथं आहे ना मग गौतम बुद्धाची गौतम बुद्धाची मूर्ती आहे बा ती ती दिसून राहिली गौतम बुद्धाची मूर्ती आहे. कसं वाटलं इकडं वातावरण आहे का? पहा कसं आहे डोंगरकिनीचं वातावरण. माहेर आहे माझं बघा आहे का. इथं मिशीन आहे काढायची, ते सोयाबीन काढायची. कसं वाटलं तुम्हाला? बाई बालवाडी इथे, इथं बालवाडी, दोन बालवाड्या आहेत. हे मंदिर आहे. हे मुलं शाळेत चालले. हे इकडं मुलं शाळेत चालते.
हे पहा हे मुलं, ह्या बाई ती विहीर केवढी मोठी आहे. घरानेटीच हे मुलं इथले इथं आलेले आहेत. हे मंदिराजवळ आहे का. हे इकडं घरं पहा, तिकडं मातीचे घरं होते पण मी काढायला नाही, ताटव्याचे येतं.